आपण कुठं आलो दीदी?
शेतात.
कशाला आलो?
पिल्ले बघा काय करायले.
काय करायला तू कशाला आली शेतात?
आपलं खायला येतं पिल्ले.
काय खायला तू? तू कशाला आली शेतात? चल चल,
मी आले शेतात.
तू कशाला आली शेतात? आपण कशाला आलो? घरून कशाला आलो आपण? हा? हा?
आप्पा
आंबा न्यायला आलो का? आणि आंबा कुठं आहे?
तिकडं.
अं, चल बरं, दाखव बरं मला. इकडून ये, अलीकडून वाटण मला दाखव आंबा. हो हम्म, वाटण चल. अं, तुला आंबा खायचा आहे?
हो.
आता आता आम्हाला आंबे कुठे दाखवा हो. हा, चला. कुठं आहेत आंबे? हाताने दाखव बरं. झाडं कुठं आहेत आपली आंब्याची?
आंब्याचे.
कुठं दाखव बरं, हाताने दाखव. तिकडे हाता. चल. अं, तुला आवडते का आंबा?
हो.
आवडते?
हो.
इकडून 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 असं इकडून काठानं.
पप्पा खड्डा.
चल. अं, हे झाड कोणा लावले होते?
पप्पा आला की खाते.
हं? हे कशाचं झाड आहे सांग बरं?
जांभळाचं.
जांभुळाचं आहे. कोणा लावले?
बाबांना.
बाबांना लावले. आपल्याला खायचे जांभूळ आहे की नाही मोठं झाल्यावर? चल,
मी मोठी होते मग खाते.
मोठी झाल्यावर खाते.
तुम्ही खा, तुम्ही मोठे आहात. ते काचं झाड आहे?
हो, जांभुळणाचं.
बापू किती लावले.
हा, बाबांना लावले आपण. चल.
बघा दोन लावले तो बाप.
हो
पप्पा पप्पा हे बघा जांभूळाची किती लावले.
हो. तर आमच्या दीदीला खायचे होते आंबे.
काय
हम्म, चल म्हणलं दीदीला आपण शेतात जाऊ आणि आंबे खाऊ. तर आमची दीदी आली तुम्हाला शेतात घेऊन. तर दीदी दाखव बरं आपले आंबे कुठं आहेत मग.
आंबा
हा, कुठं?
हे
बापरे, आहेत की ग. आता तोडायचे का? कसे तोडणार आपण? हं?
खाली
आपल्या बाबांना तर काटे लावलेत.
हं?
बाबांना काटे लावलेत, कसे तोडायचे आपण आता? हं?
इकडून थोडं तिकडं.
तर दीदीला घेऊन आलो शेतामध्ये. तर आता बाबांना लावलेत काटे. वानेर जास्त त्रास देत होते, आंबे खात होते म्हणून. तर आता मला हे काटे कुठून काटे काढून कुठून तरी थोडीशी वाट करावं लागल. आणि आमच्या दीदीला खायचे होते काय? आं- आंबे.
चिची आंबे.
तर आमच्या दीदीला खायचे होते आंबे. मग आता झाडावर कोण जाणार?
तुम्ही तू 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 तू
तू तुम्ही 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 चला तर आपण काय तोडू आता? आंबे तोडू. हा चला, आंबे कुठं दीदी आपले?
मी येते. हे हे
कुठं आहेत? बापरे, बघू कसे आहेत. बापरे, लय मोठे मोठे आलेत की ग. कोणाला खायचे आंबे?
मला
तुला खायचे? चला मग आता तोडू आपण आंबे.
तुम्हाला इथे लागला, तुम्हाला इथे लाग.
आता काटे बाजूला जराशी काढू आपण दीदी ना, आपण आंबे तोडू. हा, बाबांना लावलेत काटे, त्याच्यामुळं जायला खूप अवघड जात आहे. तर थोडेसे आपण काटे
पप्पा कशाला गेले?
बाजूला करू. तुला आंबे खायचे होते ना?
पप्पा मी करायला.
हो, ते काटे थोडे बाजूला करू आपण आणि आंबे घेऊ. इथून आपण वाट करू. दीदीला खायचे आंबे. बाबांना खूप काटे टाकले इथं, बोराटी चिटकली.
पप्पा आवड गेले.
तुला आंबे खायचेत ना?
दिसायले तुम्हाला.
हम्म?
पप्पा तुम्ही दिसायले मला.
मी दिसायलो.
बाबाने खिडकी खिडकी तोड केली म्हणून आंबा आंबा पप्पा पप्पा
बघ आपले आंबे किती छान आले. तर
पडसाल की तुम्ही.
या आंबे खायला आमच्या शेतामध्ये. तर बघू शकता मित्रांनो, हा सगळ्यात छोटा आहे आंबा आमचा. याला पण आंबे लागले. तर बघा किती छान आंबे लागले.
पप्पा घ्या आता.
हम्म
छोटा आंबा घ्या, मोठा आंबा सगळं घ्या, सगळं घ्या थोडा.
बघा किती मोठे मोठे आंबे आहेत. हे बघा दीदी आमची थांबली बाहेरून. दीदीला आंबे खायचे आहे ना दीदी? हे बघा आंबे तोडायचे का दीदी आंबे? बर, हे बघा आंबे, वा, एकदम ऑर्गॅनिक पद्धतीचे आंबे, कुठल्याही रासायनिक खताची किंवा फवारणी औषधाची न करता एकदम नॅचरल पद्धतीचा आंबा आहे. खूप छान आहे. हो बघा, ओ बघू शकता किती छान लागलेत आंबे.
तर आंबा म्हणलं की सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटतं. तर दीदीला आमचे आंबे खोटत होते, मग आम्ही आलो आंबे शेतात, चल म्हणलं दीदी. हे बघा, हा छोटा आंबा आहे तरी पण याला आंबे लागलेत.
दे.
दीदी किती घ्यायचे मग?
दोन घ्या.
दोन.
हा, दोनच घ्या. इकडं बघा.
हां थांबा, किती घ्यायचे?
दो.
दोन. चला तर आपण आंबन घेऊत आपण दोन. कोणते कोणते घ्यायचे?
दुसरे.
दुसरे
अजून दुसरे.
हे घेऊ होता आपण.
हो.
चाल.
ते पिकलेला घ्या, ते पिकलेला.
हा चला, हा एक घेऊत आपण आंबा. तर फायनली आपण दोन आंबे घेतले दोन झाडाचे. तर चला आपण आता आपल्याला जाताना पण काटे बुडणार आहेत, तर आपण थोडं काळजीपूर्वक जाऊ. दीदी मी कसं येऊ आता? मी बाहेर कसं येऊ?
इकडून लागे तिकडं.
बघा किती छान आंबे लागलेत. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, कमेंट करा.
ते पाडून देता.